नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी लोकसभा मतदारसंघातील नणदी गावात भाजपा पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारार्थ आज माजी मंत्री आणि निपाणी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी पक्षाच्या प्रमुखांची, कार्यकर्त्यांची सभा घेऊन निवडणूक पूर्व तयारीबाबत बैठक घेऊन उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या कार्यकाळात आपल्या देशाने अभूतपूर्व विकास पाहिला आहे. केंद्र सरकारच्या योजना देशातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्या असून पुन्हा एकदा भाजपला पाठिंबा द्या. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि चिकोडीच्या विकासासाठी श्री अण्णासाहेब जोल्ले यांना पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीत पाठिंबा देऊन निवडून आणण्याची विनंती यावेळी प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत आमदार जोल्ले यांनी केली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून खासदार अण्णासाहेब जोल्ले यांना पुन्हा खासदार करण्याचा निर्धार केला. यावेळी स्थानिक नेते, मान्यवर आणि पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. SB न्यूजसाठी नणदीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.